नमस्कार मंडळी मंडळी मागील चार ते पाच दिवसापासून म्हणजेच बारा सप्टेंबरपासून महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनेचे अध्यक्ष भारत दिगोळे यांच्या माध्यमातून सर्व शेतकऱ्यांना आवाहन करण्यात आलं होतं की आपल्या तालुक्यातील खासदार, जिल्ह्यातील खासदार असतील, आमदार असतील, मंत्री असतील किंवा कृषीमंत्री, मुख्यमंत्री जे कोणी असेल त्यांचा नंबर घ्यायचा आणि त्यांना कॉल करायचा. हे असं आंदोलन सुरू करण्यात आलं होतं. मित्रांनो, या आंदोलनामध्ये लाखो शेतकऱ्यांनी सहभाग घेतलेला आहे. मित्रांनो, एक लाखापेक्षा जास्त शेतकऱ्यांनी कॉल केला आहे. तो म्हणजे आमदार, खासदार, मंत्री, कृषीमंत्री जे कोणी असतील ते आपले लोकप्रतिनिधी, अशा व्यक्तींना कॉल करायचा होता आणि विचारायचं होतं की बाबांनो, आमच्या कांद्याला बाजारभाव मिळत नाही, आम्ही अडचणीत आहोत, आमच्या कांद्याला बाजारभाव कधी मिळणार, आमच्या कांद्याला अनुदान देणार का, निर्यातसाठी प्रोत्साहन देणार का, याविषयी मित्रांनो कॉल करण्यात आले होते. या कॉलला उत्तर देण्यात आलं होतं की आम्ही वरिष्ठांशीच म्हणजेच कृषीमंत्री असतील, मुख्यमंत्री असतील यांच्यासोबत चर्चा करू आणि मंत्री मंत्रिमंडळामध्ये चर्चा करू आणि याबद्दल तोडगा नक्की काढू. मित्रांनो, लाखो शेतकऱ्यांनी फोन कॉल केले. अशा शेतकऱ्यांना खूप खूप आभार मानावं लागेल, खूप खूप अभिनंदन करावं लागेल. कारण मित्रांनो, यावेळेस शेतकरी एकत्र आले, संघटित झाले, त्यामुळे मित्रांनो आपल्या लढायला हे यश आलं आहे. मित्रांनो, येणाऱ्या काळात काही संकट आले तर शेतकरी एकत्र यावे असे आपण शेतकऱ्यांकडे मागणी करतो. पण मित्रांनो, या बैठकीमध्ये निर्णय झाले ते कोणते कोणते झाले ते आपण पाहणार आहोत. मित्रांनो, हे निर्णय महत्त्वाचे आहेत का, याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट नक्की करा. पण मित्रांनो, निर्यात निर्यातीबाबत काही निर्णय घेण्यात आले तेही पाहणार आहोत. मित्रांनो, काल झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. या बैठकीमध्ये जे कांदा अध्यक्ष आहेत ते म्हणजे पाशा पटेल, कृषीमंत्री दत्तात्रय मामा भरणे आणि मित्रांनो जे जयकुमार रावल हे सुद्धा या बैठकीमध्ये उपस्थित होते. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, छगन भुजबळ यासारखे नेते मंडळी व मंत्रिमंडळ उपस्थित होते. या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये कोणते कोणते निर्णय शेतकऱ्यांसाठी पाच घेण्यात आले. मित्रांनो, या निर्णयामध्ये मुळे काही शेतकऱ्यांना फायदा होणार का तेही आपण पाहूयात. मित्रांनो, पहिला निर्णय आहे तो म्हणजे शेतकऱ्यांना नवा पर्याय उपलब्ध करून देण्यासाठी आणि बाजारातील चढउतारावर मात करण्यासाठी राज्यात सोलर बेस कांदा निर निर्जलीकरण प्रकल्प राबवण्याची योजना आखण्यात येणार आहे. या माध्यमातून दरवर्षी सुमारे एक लाख मेट्रिक टन कांद्याचे निर्जलीकरण केले जाणार आहे. त्यापासून कांदा पावडर व ओनियन चिप्स तयार करून आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत विक्रीसाठी उपलब्ध करून देण्यात येणार आहेत. आणि मित्रांनो, आता दुसरा निर्णय घेण्यात आला तो म्हणजे कार्यक्षम बाजार समित्यांना प्राधान्य, ते म्हणजे शेतकरी हितासाठी चांगले काम करणाऱ्या कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे स्वतंत्र मूल्यांकन केले जाणार आहे. अशा समित्यांना बळकटीकरण करून योजनेत प्राधान्य दिले जाईल, अशी माहिती जयकुमार रावल यांनी देण्यात आली आहे. मित्रांनो, पुढचा निर्णय आहे तो म्हणजे कांद्याच्या दरवाढीशी संबंधित उपाययोजनेचा भाग म्हणून पणन मंत्री जयकुमार रावल यांनी राज्यातील अठ्ठावीस अठ्ठावीस कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे सभापती व सचिवांशी दूरदृश्य प्रणालीवरून संवाद साधला. शेतकऱ्यांना योग्य मोबदला मिळवून देणे ही प्रत्येक बाजार समितीची प्राथमिक प्राथमिक जबाबदारी असल्याचे त्यांनी अधोरेखित केले. तसेच अफवा पसरवून बाजारातील परिस्थिती बिघडवणाऱ्या विरोधात कडक पावले हे उचलले जातील, अशी माहिती जी आहे ते जयकुमार रावल यांच्या माध्यमातून देण्यात आली आहे. पुढचा निर्णय आहे तो म्हणजे मित्रांनो, कांदा बाजारात अनेकदा अफवा पसरवून कृत्रिम दर कपात केली जाते. याचा फायदा फक्त मोजक्या व्यापाऱ्यांना होतो आणि शेतकऱ्यांना शेतकऱ्यांना जे आहे ते मोठे नुकसान सहन करावे लागते. यावर नियंत्रण आणण्यासाठी जिल्हाधिकाऱ्यांच्या नियंत्रणाखाली दक्षता समित्या स्थापन करण्यात आल्या आहेत. या समित्यांना स्पष्ट कार्यक्ष कार्यकक्षा देण्यात आली असून साठेबाजी व अफवा पसरवण्यावरती कारवाई केली जाणार आहे. मित्रांनो, म्हणजे जे बाजारामध्ये सध्या जे व्यापारी आहेत यांच्या माध्यमातून जे खरेदी केली जाते यांना अफवा जे आहे ते पसरवली जाते. त्यामुळे शेतकऱ्यांना नाही तर व्यापाऱ्यांनासुद्धा खूप मोठं नुकसान सोसावं लागतं. तर त्यासाठी जिल्हाधिकारी जे आहेत यांच्या माध्यमातून दक्षता समिती स्थापन केली जाणार आहे प्रत्येक बाजार समितीमध्ये, प्रत्येक जिल्ह्यामध्ये. त्यामुळे अफवा पसरण्यापासून आणि व्यापाऱ्यांना आणि शेतकऱ्यांना काहीसा दिलासा याच्यामधून मिळ मिळू शकतो. पण मित्रांनो, पुढचा निर्णय घेण्यात आला तो म्हणजे केंद्र सरकारकडे विशेष मागणी करण्यात आली आहे. जे मंत्री जयकुमार रावल यांचे यांनी स्पष्ट केले आहे की राज्यातील शेतकऱ्यांच्या पाठीशी सरकार ठामपणे उभे आहे. या हंगामात पंचावन्न लाख मेट्रिक टन अतिरिक्त कांद्याचे उत्पादन झाले आहे. एवढ्या मोठ्या प्रमाणावर उत्पादन वाढल्याने निर्यातीला चालना देणे आवश्यक अत्यावश्यक ठरते. त्यामुळे केंद्राने निर्यात अनुदान दुप्पट करावे अशी मागणी मुख्यमंत्री फडणवीस यांनी केली असून त्यावर सकारात्मक संकेत मिळाले आहेत. यामुळे आंतरराष्ट्रीय स्तरावर निर्यात वाढून राज्यातील बाजारात कांद्याचे दर स्थिर राहण्यास मदत होईल. मित्रांनो, मागील पाच दिवसापासून सुरू केले होते शेतकऱ्यांनी फोन कॉल आंदोलन. या आंदोलनामधून मित्रांनो दिसून येते की शेतकरी आज सं संघटित होतोय आणि संघर्ष करतोय. कारण मित्रांनो, आज शेतकऱ्याला बाजारभाव मिळतोय सात ते आठ रुपये. त्यामुळे शेतकरी आज आहे अडचणीत. ते कसं तर आपला उत्पादन खर्च उत्पादनासाठी आपण खर्च करतोय वीस ते पंचवीस रुपये प्रति किलोसाठी आणि मित्रांनो आपल्याला बाजारभाव मिळतोय सात ते आठ रुपये, जास्तीत जास्त चौदा ते पंधरा रुपये. पण मित्रांनो सरासरी बाजारभाव जर पाहिला तर आपल्याला आठ ते नऊ रुपये एवढा बाजारभाव मिळतो. तर वरचे जे राहिलेले पैसे आहेत पंधरा सोळा रुपये आणायचे कुठून, कारण हे वर्षानुवर्ष घडतंय. त्यामुळे शेतकऱ्यांना आज कळालं की बाबा आपण आज अडचणीत येतोय, यासाठी गरज आहे आपण संघटित होण्याची आणि एकत्र येण्याची. त्यासाठी मित्रांनो शेतकऱ्यांसुद्धा आज एकत्र आले असं पाहायला मिळते. कारण मित्रांनो नाशिकमध्ये सुद्धा शरदचंद्र पवार यांच्या माध्यमातून कांदा मोर्चा आयोजित केला होता. मित्रांनो याच्याशी आपल्या देणं घेणं नाही, कोणी म्हणतं निवडणुकीसाठी केलं, कोणी म्हणतं राजकारणासाठी केलं, कोणी म्हणतात कांद्यासाठी केलं. पण मित्रांनो मित्रांनो कोणीसाठी कोणीतरी आपल्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी लढते, त्यासाठी आपण नक्की त्यांच्या साथ देऊ. कारण आज कांदा उत्पादक उत्पादनासाठी गरज आहे कोणीतरी साथ देण्याची. ते म्हणजे भारत दिगोळे असतील, कांदा उत्पादक शेतकरी संघटनेचे अध्यक्ष, किंवा मित्रांनो कालसुद्धा नाशिकमध्ये खूप मोठं असं आंदोलन सुरू आहे, त्या आंदोलनामध्ये सुद्धा भरपूर शेतकऱ्यांनी सहभाग घेतलेला आहे. पण मित्रांनो या मंत्रिमंडळ निर्णयानंतर बाजारभावामध्ये थोडीफार सुधारणा पाहायला मिळते आज. ते म्हणजे हैदराबाद येथे सुद्धा बाजारभावात वाढ आहे आणि बेंगलोर येथे सुद्धा बाजारभावात वाढ आहे. ते कसं आहे ते मित्रांनो ते आपण आता पाहूयात. मित्रांनो आज महाराष्ट्राचा जो कांदा आहे एक नंबर क्वालिटीचा मोठा आहे आणि जुना कांदा आहे, अशा कांद्याला बेंगलोर येथे दोन हजार शंभर ते दोन हजार दोनशे रुपये एवढा बाजारभाव मिळालेला आहे. आणि मित्रांनो बिग बिगस्ट जो कांदा आहे त्यालासुद्धा अठराशे ते दोन हजार रुपये एवढा बाजारभाव मिळतोय आणि मोकळ साईज कांद्यालासुद्धा सोळाशे ते अठराशे रुपये एवढा कांदा भाव मिळतोय. आणि मित्रांनो सेल ओके आहे असा मॅसेज आहे. मित्रांनो आता पाहूयात सोलापूर येथील कांदा बाजारभावाची काय परिस्थिती होती. सोलापूर सुद्धा सुद्धा मित्रांनो आज बाजारभावात वाढ आहे. ते म्हणजे मित्रांनो दोन हजार ते दोन हजार तीनशे रुपयेपर्यंत एक दोन लॉट हे सोलापूरमध्ये सुद्धा गेलेले आहेत. मित्रांनो आता पाहूयात हैदराबाद येथील बाजारभावाची काय परिस्थिती आहे सतरा सप्टेंबर. मित्रांनो आज एक दोन लॉट हे हैदराबाद येथे दोन हजार ते दोन हजार दोनशे रुपयेपर्यंत गेले आहेत आणि एक दोन लॉट हे तेवीसशे रुपयांनी गेले आहेत. आणि बिग बेस्ट कांदा हा अठराशे ते दोन हजार रुपयेपर्यंत गेलेला आहे. आणि मित्रांनो सरासरी बाजारभावामध्ये सुद्धा आज सरासरी सुधारणा आहे, ते म्हणजे चौदाशे ते सोळाशे रुपये. मित्रांनो तिथून एक मॅसेज आहे, sell good demand good demand tendency in all varieties. म्हणजे मित्रांनो सर्व कांद्याला आज डिमांड आहे आणि मागणी आहे, सेल ओके आहे असा मेसेज आहे. मित्रांनो या आंदोलनानंतर बाजारभावामध्ये थोडीफार सुधारणा पाहायला मिळते, पण मित्रांनो मंत्रिमंडळसुद्धा या आंदोलनानंतर हादरलं आहे आणि निर्णय घेण्यात आला आहे. मित्रांनो पण मित्रांनो या मंत्रिमंडळ निर्णयामध्ये काही अनुदानाविषयी काही तोडगा निघाला नाही, अनुदान मिळ द्यायला हवं आहे का? आणि मित्रांनो निर्यात ही जर वाढली तर बाजारभावामध्ये सुधारणा होईल का? याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट नक्की करा. धन्यवाद.